नमस्कार, कसे आहात तुम्ही? मी माधुरी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. भरपूर कॉमेंट येत आहेत की पाली घरातील पळवण्यासाठी उपाय सांगा. त्यासाठी आज मी एक घरगुती उपाय घेऊन आलेली आहे. नक्की प्रयत्न करून पहा, तुम्हाला लवकरच रिझल्ट मिळेल आणि खूपच छान सोपी पद्धत आहे. आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. चला तर मग पाहूयात की यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे. इथे मी एक वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. या अगोदर आपण झुरळं कशी घालवायची ते पाहिलं होतं. तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी व्हिडिओची लिंक दिलेली आहे, नक्की जाऊन पहा. तर त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे डेटॉल. डेटॉल सर्वांच्या घरी असतं आणि डेटॉल जर नसेल तर तुम्ही इथे सॅनिटायझरचा वापर करू शकतात, पण डेटॉल असेल तर तुम्हाला लवकर रिझल्ट मिळेल. आणि आपल्याला अगदी थोडंसं इथे डेटॉल लागणार आहे. या अगोदरही आपण पाली घालवण्यासाठी उपाय पाहिलेले आहेत. तुम्हाला जो उपाय सोपा वाटेल तो तुम्ही करून पाहू शकतात. दोन्ही उपाय तेवढेच परिणामकारक आहेत. तुम्ही एकदा करून पाहाल तर तुम्हाला परत करून पाहण्याची गरजच पडणार नाही आणि पाली सर्व पळून जातील. तर इथे मी अर्धा झाकण डेटॉल घेतलेला आहे, पाहू शकतात. आता आपण हे मिश्रण मिक्स व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे विनेगर, किंवा तुमच्याकडे विनेगर नसेल तर तुम्ही इथे लिंबूही वापरू शकतात. विनेगर तुम्हाला अगदी स्वस्तात किराणा मालाच्या दुकानात सहज मिळून जातं, पण विनेगर नसेल तर काहीच हरकत नाही, लिंबू वापरलं तरी चालेल. अर्ध लिंबू इथे आपल्याला या मिश्रणात पिळून घ्यायचा आहे आणि जर तुम्ही विनेगर वापरत असाल तर इथे आपण अर्धा झाकण विनेगर वापरत आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. असेच उपयोगी व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवा आहे तेही मला तुम्ही कॉमेंट बॉक्समधून सांगू शकतात. हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याचा वापर करून तुम्ही तुमच्या घरातील पाली अगदी पळवून लावू शकतात. फक्त आपल्याला एक काम करायचं आहे, हे मिश्रण आपण एका स्प्रे बॉटलमध्ये भरणार आहोत. सॅनिटायझरची रिकामी बॉटल असेल त्यात भरलं तरी चालेल, किंवा स्प्रेची बॉटल नसेल तर तुम्ही हे मिश्रण पाली जिथे जिथे येतात तिथे टाकलं तरी चालेल. परंतु जर स्प्रे बॉटल असेल तर त्याचा एक फायदा होईल की जिथे आपल्याला पाल दिसली की त्यावरती हे जर तुम्ही मिश्रण टाकलं तर पालीच्या स्किनवरती हे मिश्रण पडून तिची स्किन खूप जास्त जळायला लागते आणि पाली आपल्या घरातून पळून जातात. परंतु जर पाली दिसत नसतील आणि त्या कधीतरीच दिसत असतील तर अशा वेळेस आपण हे मिश्रण जिथे जिथे पाली दिसतात त्या ठिकाणी फक्त टाकायचं आहे. पाली त्या मिश्रणावरतून गेल्या की त्यांच्या स्किनला हे मिश्रण आपोआप लागून त्यांना जळायला लागेल आणि त्या परत आपल्या घरामध्ये कधीच येत नाहीत. सोबतच याच्या वासामुळे पण पालींना खूप जास्त त्रास होतो, त्यामुळे पाली आपल्या घरातून अगदी सहज पळून जातात. कमी खर्चामध्ये आणि कमी वेळातच आपल्याला हा रिझल्ट पाहायला मिळतो. नक्की एकदा प्रयत्न करून पहा आणि आवडल्यास मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही पद्धत कशी वाटली. आता आपण एक दुसरी पद्धत पाहणार आहोत. ही पण पद्धत तेवढीच परिणामकारक आहे. तुम्हाला जर पळवून लावायचे असतील पाली, परंतु जर किचनमध्ये असतील तर किंवा फरशीवरती पण बऱ्याच वेळा पाली दिसून येतात, तर त्या पाली पळवायच्या कशा, तर त्यासाठी हा उपाय आहे. इथे मी एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण अर्धा चमचा चटणी टाकलेली आहे, मिरची पावडर आहे आणि ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे पण जर पालीच्या त्वचेला लागलं तर तिची त्वचा अगदी जळायला लागते, म्हणजेच आग होते आणि यामुळे पाली आपल्या घरातून नक्कीच पळून जातात. सोबतच चटणीच्या वासाने पण पाली जवळ येत नाहीत. आणि व्यवस्थित हे मिश्रण मिक्स केल्यानंतर हे वापरायचं कसं ते पण आपण पाहणार आहोत. तर आपल्या घरातील थोडासा इथे आपल्याला कापूस घ्यायचा आहे. हे आपण असंच रिकामं टाकू शकत नाही मिश्रण, तर आपल्याला इथे घ्यायचे आहेत थोडासा कापूस आणि त्याचे छोटे छोटे गोळे करायचे आहेत. हे सर्व उपाय करत असताना आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, त्यामुळे काय होईल तर आपला वेळ वाचेल आणि आपल्याला लवकर रिझल्ट मिळेल. जसं की पाली कोणत्या वेळेला येतात, जसे रात्री आपण लाईट लावल्यानंतर त्याभोवती किडे येतात आणि ते खायला पाली नक्कीच येतात, तर त्याच वेळी आपण जर हे उपाय केले तर आपल्याला लवकरच Pali pasun sutka मिळेल. इथे आपण हे गोळे या पाण्यामध्ये व्यवस्थित भिजवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकतात. तुम्हाला जर जास्त ठिकाणी हे गोळे ठेवायचे असतील तर तुम्ही जास्त गोळे बनवू शकतात. जास्त करून किचनमध्ये तुम्हाला जर पाली दिसून येत असतील तर त्या ठिकाणी हा उपाय जर तुम्ही कराल तर तुम्हाला लवकर फायदा मिळेल. इतरही ठिकाणी ठेवू शकतात, पण किचनमध्येच खालच्या बाजूला म्हणजेच फरशीवरती पाली दिसून येतात, पाहू शकतात. इथे मी हे गोळे व्यवस्थित पाण्यामध्ये या बुडवून घेतलेले आहेत आणि आता आपण यांना बाहेर काढणार आहोत. आणि खूपच जास्त याचा त्रास पालींना होतो आणि त्या आपल्या घरामध्ये परत येण्याचा विचारही करत नाहीत. त्यामुळे तुम्ही हे उपाय करून पहा, एकदा दोन वेळा, तुम्हाला तिसऱ्या वेळा हे उपाय करायची गरजही पडणार नाही. पाहू शकतात हे गोळे आपण तयार केलेले जिथे जिथे आपल्याला पाली येतात असं वाटतं त्या ठिकाणी ठेवा. याच्या वासाने किंवा हे त्यांच्या त्वचेवर लागून पाली यापासून पळून जातात. सर्वात जास्त तुम्हाला कोणती पद्धत आवडली मला कॉमेंट बॉक्समधून नक्की सांगा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.